जय श्रीराम. कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत खास हिवाळ्यात जी येते त्या ओल्या हळदीची अतिशय गुणकारी असणारी जी ती ओली हळद आहे तिची भाजी. सर्वतः प्रथम हळद स्वच्छ धुवून घ्यायची आहे तीन चार वेळा आणि असं साल काढण्यानं तिचं साल काढायचं आहे. बघा माझी बोटंसुद्धा पिवळी झाली आहेत. नंतर किसणीचे जाड मोठी होल असतात तिथून सगळी हळद किसून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. किसून झाल्यानंतर जेवढी हळद आहे तेवढाच कांदा, मला इथं साधारण दोन मोठे कांदे आणि एक छोटा कांदा लागलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. मिरच्या घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. इवन दो तुम्ही नॉर्थ इंडियन पद्धतीनं केली तर त्याच्यामध्ये खडे मसाले म्हणजे तमालपत्र, थोडी लवंग, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी, जिरे असं घालून परतून त्याच्यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला परतून घेऊन आलं लसूण पेस्ट घालून पण ही भाजी करू शकता. पण मला साधी आवडते त्यामुळे मी अशी केली आहे. फक्त मी ह्याच्यामध्ये छान दिसावे म्हणून तीन चार पोपटी मिरचीचे तुकडे घातलेत, कारण ते हानिकारक नसतात, तिखटाला कमी असतात. तर अशी तयारी करून घ्यायची आहे. अतिशय लवकर होणारी ही भाजी आहे आणि छानसुद्धा लागते. आता कांदाही चिरून झालेला आहे, की हळद किसून झाली आहे.
थोडंसं तेल टाकू, मोहन टाकायचं आहे.
तर थोड्याशा तेलामध्ये पहिल्यांदा ही हळद आपण छानपैकी परतून घेऊयात, कारण हळद अगदी जरी म्हणजे पटकन शिजली तरी थोडी परतल्यावर ती जास्त मऊ होते. त्यामुळे तेल गरम झालं की नाही पाहण्यासाठी थोडे जिरे टाकून त्याच्यामध्ये सगळी हळद घालायची आहे.
त्याच्यामध्ये आपण सगळी हळद घालून घेऊ.
हळद थोडीशी परतून घ्यायची आहे व्यवस्थितपणे आणि मग ना परतल्यानंतर तिच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनटं अशी परतून घेऊन तिच्यावर झाकण ठेवलं की ती छान शिजते. पटकन शिजायला वाफेवर वेळ लागत नाही. नखानी बघायचं आहे, तुकडा पडला याचा अर्थ हळद शिजली. एका ताटलीमध्ये ती काढून घ्यायची आहे. आता मी त्याच कढईमध्ये थोडा तेल घालून जिरे, मोहरी, हिंग, हळद, खरं तर कडीलिंब घातला तरी चालेल पण माझ्याकडे आत्ता नाही म्हणून मी नाही घातला. दिसण्यासाठी म्हणून तीन चार मिरचीचे तुकडे घातलेत. गुलाबी रंगावर हे बघा असा कांदा परतलाय. लाईट गेलेत त्यामुळे चिमणीच्या लाईटमध्येच मी तुम्हाला ही दाखवते आहे. परतलेली हळद मी आता त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि परत थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी फक्त भाजलेल्या जिऱ्याची एक चमचा पूड, भाजलेल्या धण्याची एक चमचा पूड घातलेली आहे.
आणि त्याच्यावर लिंबू पिळलं आहे. मला सगळ्या भाज्यांमध्ये लिंबू आवडतं आणि ह्याच्यात छान पण लागतं. चवीनुसार मीठ घालून परत त्याच्यावर दोन तीन मिनिट झाकण ठेवून सगळं व्यवस्थित शिजलं आहे की नाही बघायचं आहे. आपली भाजी आता एकदम तयार आहे. दोन मिनटं परतायची, गॅस बारीकच ठेवायचा आहे. मस्त वास पण सुटला आहे. आता आपण ती सर्व करण्यासाठी काढून घेऊयात. अशी काढल्यानंतर गार्निश जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही हिरवी कोथिंबीर, थोडासा खोलेला ओला नारळ तिच्यावर घालू शकता. काहीही घालायची आवश्यकता नाही, मी तर काहीही घातलेलं नाही आहे. अतिशय सुंदर, तब्येतीला चांगली.
ओल्या हळदीचे जे काही गुणधर्म आहेत ते मी गुगलवर बघून सुरुवातीलाच बॉक्समध्ये लिहून ठेवलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. तसंच ही हळद स्वतःची तिला ओरिजिनल चव आहे, तसा वास पण आहे, त्यामुळे तुम्ही कडीलिंब किंवा इतर काही घातलं नाही तरी चालेल. धणे जिरे पावडर मात्र नक्की घाला, त्यानं छान चव येते. बाकी काही घालायची आवश्यकतासुद्धा नाही. पण तुम्हाला जर अशी स्पायसी हवी असेल तर तुम्ही तशीही बनवू शकता. आणि जर ही भाजी तुम्हाला आवडली, करून बघितली तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनेलवर, फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.